रस्ता नसलेल्या आष्टी तालुक्यातल्या एका गावाची. बीड इथल्या आष्टी तालुक्यातील कहेवडगावमधल्या नागरगोजे वस्तीतल्या ग्रामस्थांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना रस्त्याच्या मागणीसाठी पत्र लिहिलंय. अनेक वर्षांपासून गावामध्ये रस्ता नाहीये, त्यामुळे ग्रामस्थ संतप्त झालेत. आष्टी तालुक्यातल्या नगर बीड जामखेड रोडपासून अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या या नागरगोजे इथं दोनशे कुटुंबांची वस्ती आहे आणि इथे ना डांबरी रस्ता आहे ना गावकऱ्यांसाठी एस टी गावामध्ये येते. चार पिढ्या ग्रामस्थांना हेच हाल या ठिकाणी सोसावे लागतात. आमदार खासदारांकडे पाठपुरावा करून सुद्धा रस्ता होतच नाहीये. ग्रामस्थांनी आता थेट पंतप्रधानांकडे रस्ता करण्याची मागणी केली आहे.
इथल्या मुलांना जाण्यासाठी रस्ता नाही, आजारी पेशंट पडले त्यांना जाण्यास, आजारी जर पडलं रात्रीच्याला पेशंट एखादं तर उचलून न्यावं लागतं तीन किलोमीटर लांब, तिथून नेऊन त्यांना काय गाडीत नेऊन हॉ- हॉस्पिटलला न्यावं लागतंय. याच्याबद्दल पंतप्रधान साहेबांना माझी एवढीच विनंती आहे, या रस्त्याची कसल्याही परिस्थितीत दखल घ्यावी.
किती खासदार, किती आमदार, सगळ्या गोष्टी घडून गेल्या तरी आमची अजून आजही कोणी आमची दखल घेतलेली नाही. एवढीच आमची विनंती आहे की मोदी साहेबांनी आमचा रस्ता तेवढा करून द्यावा.
Zee twenty-four Taas.